आपल्या सर्वांना माहिती आहे, नवापूर नगरपालिकेचे इलेक्शन लागलेलं आहे. या इलेक्शनमध्ये प्रामुख्याने नगराध्यक्षपदासाठी पाच उमेदवारांनी उमेदवारी केलेली आहे. या पाचमध्ये आमचे नेते विश्वासभाऊ बडोगे यांनी देखील जिल्हा विकास आघाडीतर्फे उमेदवारी केलेली आहे आणि आदरणीय शरददादा गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे इलेक्शन आम्ही लढवत आहोत. नगरपालिकेचे संदर्भात बोलायचं झालं, मागील 45 वर्षांपासून जे आजच्या तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल किंवा इतर पक्ष आहेत, ज्या लोकांनी मागील 45 वर्ष या शहरावर राज केलं, तेच आज या विकासावर आणि या शहरासाठी कसं काय करता येईल त्याच्यावर भाष्य करत आहे. माझी नागरिकांना मी मनापासून आवाहन करतो की आपण नवापूर शहरात बॅनर बघितले असतील, जेही राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा इतर पक्षांनी लावले, तर त्या बॅनरांमध्ये त्यांचे जे फोटो आहे ते बघा. 45 वर्षांपासून तुमच्या हातात सत्ता आणि तुम्ही आज बॅनर लावून सांगत आहे की नवापूर आम्ही असं बनवणार आहे, तर हे गोष्ट मनाला पटण्यासारखी नाही आहे. आदरणीय शरददादा गावित साहेब जे या जिल्हा विकास आघाडीचं नेतृत्व करत आहे, आपल्या नवापूर तालुक्यात 116 ग्रामपंचायत आहेत. या 116 ग्रामपंचायतपैकी 80 ते 90 ग्रामपंचायती या आदरणीय शरददादा गावित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज सरपंच लोक आमचे काम करत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात ग्रामीणची जनता आदरणीय शरददादा गावित साहेब यांच्यावर का विश्वास ठेवून आहे? कारण की आदरणीय शरददादा गावित साहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्या सर्वांना त्यांच्या त्यांच्या गावात काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. मागील 2.5 ते 3 वर्षात आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली 500 ते 600 कोटींचे कामं या संपूर्ण ग्रामीण भागात, तालुक्यात त्या ठिकाणी आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आपल्याला ग्रामीणमध्ये काम करण्याची संधी मिळाली. सर्वच लोक विचार करत होते, विधानसभेचे गणित सांगतो तुम्हाला, आदरणीय दादा हे 1100 मतांनी पडले, त्यात पोस्टल मतांचा जो मार्जिन होता 500 ते 550, त्या 550 ते 600 मतांचा आणि नवापूर शहरात दादांना जवळपास 1700 ते 1800 मतं पडले. पण ग्रामीणचं जर तुम्ही बघितलं, दादांना एकतर्फा लीड होता. आम्ही देखील काउंटिंगला मध्ये होतो. दादा सुरुवातीच्या 1-2 राऊंड सोडले, दादा शेवटच्या राऊंडच्या आधीपर्यंत दादा पुढे होते.
तर सांगायचं ह्याच्यात एकच आहे का ग्रामीणच्या जनतेला माहिती आहे की या तालुक्याचं नेतृत्व कोण करू शकतं, ग्रामीण विभाग, ग्रामीणच्या समस्या, लोकांच्या समस्या, योजना कशा आणता येतात याबाबत गावित परिवाराला सांगायची गरज नाही आहे. गावित परिवार सक्षम आहे योजना आणण्यासाठी. आज आदरणीय शरददादा गावित साहेब कोणत्याच पदावर नाहीत, तरी देखील 70 ते 80 कमीत कमी सरपंच किंवा तुम्ही रोज बघत असाल 10 ते 15 सरपंच रोज दादांसोबत फिरतात. का दादा आमदार आहेत? नाही, पण दादांचं नेतृत्व, दादांची काम करण्याची पद्धत ही त्यांना आवडली, त्यासाठी त्यांनी विश्वास ठेवला. आज 45 वर्षपेक्षा जास्त कालावधी झाला. 1982 पासून आपली नवापूरची नगरपालिका नगरपालिका झाली ग्रामपंचायतपासून. तर विकासचे जे आज ते फोटो लावते किंवा एक उमेदवार सांगतो नवापूरचं सिंगापूर करू, एक सांगतो बारामती करू. नवापूरला नवापूरसारखं करना बाबा, सिंगापूरची आणि बारामतीची गरज नाही आहे. आज नवापूरला जेव्हा ग्रामीणचे लोक येतात, रस्ते बघा, त्याच्यानंतर सार्वजनिक शौचालय, आज ग्रामीणचे जे लोक येतात त्यांच्यासाठी नवापूरमध्ये आल्यानंतर असं वाटतं ते एखाद्या ग्रामपंचायतमध्ये फिरत आहे. राहिला विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, एवढे कोटी आणू तेवढे कोटी आणू, त्यांच्याकडे कागद तयार असतात, ते कामं येतील पण ते कागदावरच जातील, तुम्हाला दिसणार बी नाही. कामं बघायचे असतील आमचा रायंगण गट, माझ्यानंतर विकास गावित सर आहेत, ते देखील बोलतील. जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ज्यांच्या भरोश्यावर, ज्यांना त्यांचा नेता सांगत आहे भरतभाऊ गावित, त्यांनी आमच्या रायंगण गट आणि कोळदा गटाचं मागील 15 ते 20 वर्षांपासून प्रतिनिधित्व केलेलं आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देखील राहिलेले आहेत. पण आज तुम्ही फक्त इथून नवापूर शहर सोडलं तर आमचे गट चालू होऊन जातात, त्या ठिकाणी रस्ते बघून या. दुसरंच नाही, धुळीपाड्याला जाताना रस्ता बघणार ना, रस्ता कागदांवर कितीदा झाला आहे ना हे तुम्हाला बी कळणार नाही, पण ॲक्च्युअलमध्ये जाऊन बघा परिस्थिती काय आहे. मी आज जयवंत जाधव जे उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यांची इंटरव्ह्यू बघितली, त्याच्यात त्यांनी सांगितलं की मला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी का दिली, कारण की भरत गावित साहेब खूप हुशार आहेत, त्यांना माहिती आहे कोणत्या ऑफिसमध्ये जायचं, कसं जायचं, कामं कसे आणायचे, कामं कसे, फक्त शेवटचा शब्द ते सांगायला विसरले की टक्के कसे सांगायचे आणि पैसा कसा घ्यायचा, ते फक्त राहून गेलं. ते जरी सांगून दिलं असतं तसं सांगायची गरज नाही आहे. बऱ्यापैकी आपल्या शहरात देखील कॉन्ट्रॅक्टर आहे, बिचाऱ्यांना सगळ्यांना माहिती आहे कशा धमक्या देतात, कशा काय. एक कॉन्ट्रॅक्टर मला भेटले, ते सांगत होते जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, तेव्हा पहिलीची भाषा कशी होती आणि आता जसे इलेक्शन लागले दिवसातून तीनदा पाया पडतात म्हणे. म्हणजे ही कशासाठी त्यांची खटपट चालू आहे? शहराच्या विकासासाठी नाही, स्वतःच्या विकासासाठी. आज आदरणीय भरतभाऊ गावित साहेबांकडे कितीतरी असंख्य कार्यकर्ते होते जे 25-30 वर्षांपासून, 40 वर्षांपासून आदरणीय भरतभाऊ गावित साहेब त्यांच्यासोबत कामाला आहेत. एखाद्याला संधी दिली नाही. आज शरददादा आहेत, शरददादांसोबत आम्ही सर्व काम करणार. आम्ही त्यांच्या घरचे आहेत का? नाही. प्रत्येकाला संधी दिली. आदरणीय विश्वास भाऊ, त्यांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, त्यांचे काम करण्याची पद्धत तुम्हाला माहिती आहे. आमच्यापेक्षा शहरात तुम्ही त्यांच्यासोबत जास्त कनेक्टेड आहात. भाऊ एक असं व्यक्तिमत्व आहे जे गोरगरीब असतील, ज्यांना गरजू लोकांना गरज असेल. मागील कोरोना काळात तुम्हाला सर्वांना माहिती आहे, दुसरा पक्ष आपला काँग्रेस आहे, बोलायला नाही पाहिजे पण त्याच्यातलेच काही नेते हे दुबईला होते आणि इथं कोण होतं काम करणारं? कोणीच नाही. आदरणीय भाऊ त्यांनी ॲम्ब्युलन्सची सुविधा असेल, रेमडेसिवीरचे इंजेक्शन आपल्याला उपलब्ध नव्हतं ते सुरतवरून मागवून देण्याचं असेल, अशा बऱ्याच ज्या योजना असतील, गोष्टी असतील त्या आदरणीय भाऊंनी केलेल्या आहेत. भाऊ आज स्टेजवर नाही, त्याच्या मागे कारण काय? तर विरोधक जे आहेत तर विरोधक काय सांगतात, त्यांच्यावर एवढे गुन्हे होते, तेवढे गुन्हे होते, ते गुन्हे असल्यामुळे आज भाऊ जेलमध्ये गेलेले. मला सांगायचं एवढंच आहे, 3 वर्ष 4 वर्षाच्या वर झालं भाऊंनी कोणताच नाही. आणि व्यवसाय त्यांचा जो असेल तो आहे, व्यवसाय प्रत्येकाला असतो, व्यवसाय व्यवसायाच्या जागेवर आहे. पण लोकप्रतिनिधी म्हणून भाऊंनी मागच्या 5 वर्ष तुमच्याच खाली काम केलं ना, त्यावेळेस तुम्हाला भाऊंचा व्यवसाय दिसला नाही का? आज तुम्ही सांगत आहे त्यांचा व्यवसाय हा, आणि अटक करायची बी एक म्हणजे लोकांना पटेल असं करा ना. फॉर्म भरून ज्या दिवशी रॅली निघाली, रॅलीचं नियोजन केलं, त्याच्यानंतर तुम्ही नियोजन करता की ह्या व्यक्तीला कुठेतरी थांबवायला पाहिजे. रॅली पूर्ण झाल्यानंतर भाऊंना उचलून घेऊन गेले, दुपारी 3 वाजेपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही. काय बरं? माघार घे, सोडून देतो. माघार घेतली नाही, ठाम आहे, मी माझं लढणार आहे. आमच्याशी देखील त्यांनी सांगितलं कुठल्याही परिस्थितीत निवडणुकीतून माघार घेणार नाही, आपल्याला लढायचं आहे, जिंकायचं आहे. आज त्यांनी तो शब्द वापरल्यानंतर 5 वाजता त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आणि हे काय सांगतात, 40 गुन्हे, 50 गुन्हे. अरे तुमच्यासोबत जे उमेदवार आहे ते पण जेलमध्ये राहून आलेले आहे सोनगडला, ते पण Navapur शहराला माहिती आहे, त्यांची नाव घेण्याची गरज नाही आहे. म्हणजे तुमच्यासोबत राहिले तर चांगले आणि तुमच्या विरोधात गेले तर वाईट. शब्द भरपूर होते पण थोडं व्यवस्थित बोलण्याचा प्रयत्न करतोय, कारण की ते चांगल्या बोलण्याच्या लायकीचे नाही.
जे त्यांच्यासोबतचे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल बोलतोय, ते एवढ्या खालच्या स्तरावर टीका जाऊन, काल मी बघितली सभा झाली, एक मोठे नेते नंदुरबारवरून आले होते, ते आदरणीय दादांवर त्यांनी अर्ध भाषण केलं. अरे बाबा, नवापूरचे नगरपालिकेचं इलेक्शन आहे, शरददादांचं नाही. तू शरददादांवर काय बोलतोय? नगरपालिकेत बोल ना, काय काम करणार आहे ते. मुद्दे कुठले, कसा चष्मा घालतो आणि काय करतो? अरे त्यांचं ऑपरेशन झालंय, तुम्ही मास्क घालता, आम्ही विचारलं तुम्हाला कधी का मास्क घालतात? आमची बी सहानुभूती आहे, तुम्ही आजारातून बरे झाला आहात, देवाकडे आम्ही बी प्रार्थना करतो, तुम्ही पण समोरच्याच्या बी डोळ्याचं ऑपरेशन झालं त्याचा विचार कर ना. हे बोलायची आम्हाला गरज नव्हती, पण ज्यावेळेस मी समोरचे जेवढे पण पक्ष आहे त्यांना विनंती आहे, तुम्ही आमच्या नेत्यावर बोलाल, आम्ही देखील तुमच्यावर बोलण्यात कमी पडणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आदरणीय विश्वास भाऊ, त्याच पद्धतीने त्यांचे संपूर्ण 23 नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहे, सर्वांची निशाणी रिक्षा आहे. या रिक्षासमोरील बटन येणाऱ्या 2 तारखेला तुम्ही रिक्षासमोरील बटन दाबून आदरणीय भाऊ तसेच मंचावर उपस्थित सर्व 23 उमेदवारांना निवडणुकीत निवडून आणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपल्या प्रस्तावनेत बरीच माहिती आपल्या नागरिकांना मिळाली आहे. सन्माननीय सर्व नागरिक इथं उपस्थित, माझ्या माता भगिनी, तसेच तोलामोलाचे इथं कार्यकर्ते, 23 उमेदवार, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आपले लाडके आणि कार्यसम्राट माजी आमदार शरददादा गावित, मी प्रणव भाऊ यांना विनंती करेल का त्यांनी दादांचा सत्कार करावा. जोरात टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. शरद दादा तुम आगे बढ़ो, शरद दादा तुम आगे बढ़ो. जिल्हा विकास आघाडीचा, जिल्हा विकास आघाडीचा. धन्यवाद. या स्फूर्त प्रतिसादाला मी आपल्या सर्वांचे धन्यवाद आणि अभिनंदन करतो. या ऐतिहासिक सभेला आपण एवढ्या जोमाने आणि एवढ्या स्फूर्तीने इथे आलात, एवढ्या ताकदीने इथं आपली उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. आता कार्यक्रमाच्या पुढील भागात मी भाषणासाठी सर्वप्रथम आपल्यासमोर आमंत्रित करतो श्री विकास गावित सर, माजी सरपंच नागझरी. विकास गावित सर, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे मित्रांनो. टाळ्या वाजत राहिल्या तर अजून आपल्याला आनंद येतो आणि आपल्याला अजून या सभेचा लाभ, मार्गदर्शनाचा लाभ घेता येईल.
सन्माननीय व्यासपीठ, या व्यासपीठावर उपस्थित नवापूर नगरपालिकेचे 11 वार्डचे 23 उमेदवार, तसंच ज्याच्या नेतृत्वाखाली आपण नवापूर नगरपालिकेची निवडणूक लढवत आहे असं ग्रामीण विकासाचे महापुरुष माननीय शरददादा गावित, तसंच नवापूर शहरातील मतदार आणि बंधू आणि भगिनींनो आणि माझे मित्र आणि मैत्रिणींनो, गेल्या काही दिवसापासून आपल्या शहरामध्ये अनेक पक्षांचं जाहीर सभा होत आहेत. आज जिल्हा विकास आघाडीच्या या प्रचार सभेनिमित्त मी तुम्हाला एक काही क्षणामध्ये सांगू इच्छितो. बाकीचे लोक म्हणतात ग्रामीण भागातले कस काय बोलतात, निवडणूक तर शहरातली आहे. जे सांगतात त्यांना मी या मंचावर